आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
31 ऑक्टोबरला लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे. त्यानिमित्त पोलीस प्रशासनातर्फे रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले आहे.
31 ऑक्टोबर 2025 रोजी आपण सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरी करत आहोत. त्या जयंतीचं औचित्य साधून देशाची एकता आणि एकात्मता अखंडित राखण्यासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशभरात रन फॉर युनिटीचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. तर त्याचाच भाग म्हणून आपण पोलीस अधीक्षक कार्यालयातर्फे गांधी चमन ते पोलीस मुख्यालयाचं मैदान हा रन फॉर युनिटीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमचं सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपणही या रन फॉर युनिटीमध्ये सहभागी व्हावं. देशाची एकता आणि अखंडता याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण या याचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर स्वतःचं आरोग्य वृद्धिंगत करण्याकरता किंवा वर्धिष्णू करण्याकरता याचा आपल्याला उपयोग होणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं. याला प्रवेश निःशुल्क असणार आहे. पोलीस विभागातर्फे हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:30 वाजता आपल्याला त्या ठिकाणी रन फॉर युनिटीला सुरुवात होणार आहे. तर आपण 7 वाजेपर्यंत त्या ठिकाणी एकत्रित जमावं. तिथून नंतर आपण 7:30 वाजता रन फॉर युनिटीला सुरुवात करून पोलीस मुख्यालय येथे तो संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब, जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, शहरातल्या आणि तसेच विविध विभागाचे अधिकारी, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. आपणही त्यात सहभागी व्हावं आणि या एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन तो यशस्वी करावा असं आमच्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे.